नमस्कार, मी सौ शुभांगी विलास वाघ. मित्रांनो, आपल्या आहारामध्ये पालेभाज्यांचा समावेश असतोच, पण आज आपण रानभाजीविषयी जाणून घेणार आहोत. काही भाज्या या शेतामध्ये उत्पादित होतात, तर काही भाज्या या आपोआपच उत्पादित होतात. पावसाळा सुरू झाला की अशा अनेक प्रकारच्या भाज्या आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतात आणि लोकही ते आवडीने खातात, कारण या भाज्यांमध्ये मुबलक प्रमाणात पोषक घटक असतात. अशाच एका रानभाजीची म्हणजेच भारंगी या रानभाजीबद्दलची माहिती व ती भाजी कशी बनवली जाते व तिचे औषधी गुणधर्म काय आहेत याबद्दलची माहिती आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर भारंगी ही एक रानभाजी असून ती आपल्याला शेताच्या बांधावर, खुरट्या जंगलात, डोंगर उतारावर, नदीच्या काठावर पाहायला मिळते. या वनस्पतीचे झुडूप 3 ते 4 फुटापर्यंत वाढते. ही भाजी कोकणात मुबलक प्रमाणात आढळते. भारंगी रानभाजीची आपण भारंगी रानभाजी वनस्पतीचे आता आपण वर्णन पाहूया. या वनस्पतीच्या फांद्या चौकोनी स्वरूपाच्या असतात, तर पाने दोन्ही टोकाकडे निमुळती, टोकदार आणि त्याच्या कड्या कातरलेल्या असतात. या वनस्पतीला फुले व फळे पावसाळ्याच्या अखेरीस येतात. फुले ही निळसर पांढरी रंगाची असतात, त्याची फळे काळसर जांभळी असतात. भारंगीच्या मुळांना तिखट व कडवट चव असते. या रानभाजीच्या या या भारंगी या रानभाजीच्या कोवळ्या पानांची आणि त्याच्या फुलांचीही भाजी बनवली जाते. भारंगी भाजीचे औषधी गुणधर्म आपण जाणून घेऊयात. पोटात जंत झाल्यास भारंगीची पाने उकळून ते पाणी पिण्यासाठी देतात. भारंगीची भाजी पाचक असल्यामुळे पोट साफ होण्यासाठी उपयुक्त आहे व भूकही वाढवते. दमा होऊ नये म्हणून भारंगीची भाजी खाल्ली जाते. पोट साफ न होणे, सर्दी, खोकला, ताप, कफ घट्ट होणे, पोट जड होणे, तोंडाला चव नसणे अशा आजारांवर भारंगीची भाजी गुणकारी आहे.
मधुमेहासाठी सुद्धा ही भाजी अतिशय गुणकारी व औषधी आहे. भारंगीच्या पानांचा व मुळांचा लेप डोकेदुखी व नेत्रदाह कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. ही भाजी नियमित खाल्ल्याने त्वचा स्वस्थ व चमकदार होते. भाजी बनवण्याची पद्धत. साहित्य: भारंगीची कवळी पाने, 2 ते 3 कांदे, लसूण, मिरची पावडर, जिरे, मोहरी, तेल व मीठ. कृती: प्रथम भारंगीची कवळी पाने बारीक चिरून घ्या. ती 5 ते 10 मिनटं उकळून शिजवून घ्या. उकळून झाल्यावर ती भाजी पिळून घ्या. थंड थंड करून घ्या व ती पिळून घ्या. पिळून झाल्यावर गॅसवरती कढई ठेवा. कढईमध्ये 2 चमचे तेल टाका. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये मोहरी टाका. 1 चमचा मोहरी टाका. मोहरी टाकल्याने ती तडतडली पाहिजे. मोहरी तडतडली की 1 चमचा जिरे टाका. जिरे चांगले फुलू द्या. म्हणजे कोणत्याही भाजीला खमंग अशी फोडणी बसते. त्याच्यानंतर लसूण आणि कांदा परतून घ्या. कांदा लालसर गुलाबी होईपर्यंत परतून घ्या. त्याच्यानंतर पिळून ठेवलेली भाजी त्याच्यात टाका आणि थोडे मिरची पावडर टाका आणि ते चांगले सगळे एकजीव मिसळून घ्या. तर त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाका. तर आपली ही भाजी खूपच अप्रतिम अप्रतिम लागते. आणि तुम्हाला जर टिप्स सांगायच्या असतील तर एक टिप्स आहे की पालेभाजी ही लोखंडी तव्यातच करावी, कारण आपल्या शरीरामध्ये लोहाचे प्रमाण त्याच्यामुळे वाढते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पालेभाजी करताना पालेभाजीचा रंग हिरवाच राहण्यासाठी त्याच्यावर पालेभाजी शिजताना झाकण ठेवू नये. धन्यवाद.